जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
बघा यांनी शिवली समजत नाही का? ए, समजत नाही इंजिनियर झाला तू.
लावून घे गेट गेट लावून घे.
सर्वसामान्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं म्हणून केंद्र शासनामार्फत शबरी आवास योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र या शबरी आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला जात असल्याचा आरोप त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायत ग्रामस्थ आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं करण्यात आला आहे. वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतीमधील अभियंता चौधरी यांनी आपल्या पदाचा गैरफायदा घेत सरकारची फसवणूक केली आहे. शबरी आवास योजनेमधील पैसा हा स्थळ पाहणी करून लाभार्थ्यांना बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्यानं वर्ग करणं गरजेचं असताना अभियंता चौधरी यांनी स्थळ पाहणी न करता आणि जिओ टॅग न करता परस्पर पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. तर काही लाभार्थ्यांना घर न बांधता थेट जुने घर खरेदी करण्याचा सल्ला देखील दिला असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. तर याबाबत जाब विचारल्यावर चौधरी अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत असल्याचंही गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
जय जवाहर, जय आदिवासी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अ, वरसविहीर ग्रामपंचायत जे शबरी आवास योजना राबवली गेली आहे, तर ते शबरीचे घरकुलं न होता त्यांचे हप्ता वर्ग केला आहे. तर अ, या शबरीचा हप्ता असा टाकला जातो की पहिला पाया खोदला जातो, नंतर त्याचा हप्ता टाकला जातो, नंतर भिंत उभी केली जाते, नंतर त्याचा दुसरा हप्ता पडतो आणि घर पूर्ण पत्रे बसून आणि बांधकाम पूर्ण होऊन प्लास्टर होऊन नंतर चौथा हप्ता हप्ता टाकला जातो आणि नंतर अ, म रोजगार हमीतून मस्टर निघाले जातं. तर ही असे प्रोसेस न होता जे जिल्हा परिषदचे इंजिनियर अ, चौधरी अ, अ, चौधरी साहेब आहेत, यांनी अशी पूर्तता न करता एका व्यक्तीचे एका लाभार्थ्याचे अ, दोन दोन घरं दाखवून अ, हप्ते टाकले गेले आणि हप्ता वर्ग केले गेले. तर अ, इथं कुठेतरी भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही इंजिनियर अ, जिल्हा परिषद इंजिनियर अ, चौधरी यांना जाब विचारण्यासाठी आणि माहिती अ, घेण्यासाठी फोन केला होता. तर त्यांनी आमच्या आदिवासी संघटनेच्या अ, कार्यकर्त्यांना व स्वतः मी फोनवर फोनवरती बोलत असताना त्यांनी आई बहिणीवरून शिवीगाळ केली आणि असलीच भाषा वापरली. तर मी या जिल्हा परिषद सी ओ मॅडम आणि बी डी ओ अधिकारी यांना निवेदन देऊन आणि पोलीस स्टेशनला पण त्यांच्यावरती एफ आय आर दाखल केली आहे. यांना तत्काळ नाशिक जिल्ह्यातून हद्दपार करावे आणि तत्काळ निलंबनाची कारवाई करावी आणि जर निलंबनाची कारवाई केली गेली नाही तर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून सी ओ मॅडम आणि बी डी ओ यांच्या कार्यालयावरती तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल येत्या पंधरा दिवसामध्ये.
तील वरशीर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जी शबरी आवास घरकुल योजना राबवली गेली, तर त्यामध्ये घडलं असं की काही लाभार्थी असे आहेत की ज्यांचे घर लोकेशनवरती स्थळ पाहणी न करता इंजिनियर चौधरी अभियंता यांनी न करता किंवा जिओ टॅग न करता यांनी परस्पर घराचे हप्ते वर्ग करून आणि ते पैसे वर्ग केले. तर संबंधित घटनेची माहिती ग्रामस्थांनी विचारल्यानंतर इंजिनियर यांनी त्यांना एकदम अश्लील शब्द भाषेचा प्रयोग करून त्यांना शिवीगाळी केली. तर आम्ही पंचायत समिती त्र्यंबकेश्वर त्या इथं गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले की यांना आम्ही विचार जाब विचारल्यास घटनेचा जाब विचारल्यानंतर यांनी डायरेक्ट शिवीगाळ केली. तर यांना त्वरित कारवाई करून योग्य ती चौकशी करावी.
सरकारी योजनांमध्ये होणारे भ्रष्टाचार रोखण्यासाठी जिओ टॅग योजना राबविण्यात येते आहे. मात्र तरी देखील कर्मचारी वर्ग विविध पद्धतीनं भ्रष्टाचार करत असून भ्रष्टाचाराला आळा घालण्यास सरकार अपयशी ठरत असल्याचंही बोललं जात आहे. तर त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, डी आर डी ए कार्यालय प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण यंत्रणा यांनी या घटनेची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी आणि दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं, अशी मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष बिरसा मुकणे आणि ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. यामुळे आता संबंधित प्रशासन या प्रकरणाची चौकशी करून काय कार्यवाही करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Gokul Dhore, D N A Nashik news, Trimbakeshwar.